ओम शांती. 26 फेब्रुवारी 1984. बाप दादांची अद्भुत चित्रशाळा. बापदादा आज आपली चित्रशाळा पाहत आहेत. बापदादा आज वतनमध्ये प्रत्येक मुलाच्या चरित्राचे चित्र पाहत होते. प्रत्येक मुलाची विशेष तीन गोष्टी त्यात होत्या. पहिली गोष्ट पवित्रतेची पर्सनॅलिटी, दुसरी गोष्ट रिअल्टीची रॉयल्टी आणि तिसरी गोष्ट संबंधांची समीपता. पवित्रतेचे व्यक्तिमत्व आकार रूपात चित्राच्या चारही बाजूला चमकणारी लाईट दिसत होती. रिअल्टीची रॉयल्टी चेहऱ्यावर हर्षित मुक्ता आणि स्वच्छता चमकत होती आणि संबंधाची समीपता मस्तकाच्या मध्ये चमकणारा सितारा कोणी जास्त चारही बाजूला पसरलेल्या किरणांनी चमकत होता, कोणी थोड्या किरणांनी चमकत होता. समीपतावाल्या आत्मा बाप समान बेहदची म्हणजे चारही दिशांना पसरणारी किरणे पसरवत होत्या. लाईट आणि माईट दोन्हीमध्ये बाप समान दिसत होते. आधीपासून अंतपर्यंत कोणकोणत्या गोष्टीत श्रेष्ठ राहिले, कधी कसे कधी कसे, त्याचा परिणाम प्रत्येकाच्या चित्रात पाहिला. प्रत्येक चित्रामध्ये हृदयात लाईट खालून वरपर्यंत जात होती. यातच त्याचा जाण्याचा वेगही समजत होता.
सोबतच मध्ये मध्ये लाईटचा रंग बदलतो की एकसारखा आहे हेही दिसत होते. आणि चालता चालता लाईट कुठे कुठे थांबते की सतत चालते हेही दिसत होते. पवित्रतेचा लाईटचा आकार कोणाचा फक्त चेहऱ्याजवळ होता तर कोणाचा अर्ध्या शरीरापर्यंत होता. जे मनसा वाचा कर्मणा तिन्हीमध्ये आधीपासून आतापर्यंत पवित्र आहेत. मनसामध्ये स्वतःसाठी वा कोणासाठीही व्यर्थरूपी अपवित्र संकल्प नसणे. कोणतीही कमजोरी वा अवगुणरूपी अपवित्रतेचा संकल्प धारण न करणे. संकल्पांमध्ये जन्मापासूनच वैष्णव संकल्पबुद्धीचे भोजन असणे. वैष्णव म्हणजे अशुद्धी वा अवगुण, व्यर्थ संकल्पांना बुद्धीद्वारा, मनसाद्वारा ग्रहण केले नसेल अशा आत्म्यांना खरे वैष्णव वा ब्रह्मचारी म्हणतात. जे मनसा वाचा कर्मणा तिन्हीमध्ये पवित्र राहिले त्यांच्या मस्तकापासून पायापर्यंत लाईटचा आकार चमकत होता. बापदादा म्हणतात, भेटणाऱ्यांची यादी खूप मोठी आहे. अव्यक्त वतनमध्ये तर न नंबर असतो न वेळेची मर्यादा असते. जेव्हा वाटेल तेव्हा, जितका वेळ वाटेल तितका वेळ, जितक्यांना भेटायचे असेल ते सगळे भेटू शकतात. कारण वतन हदच्या दुनियेच्या परे आहे.
या साकार दुनियेमध्ये हे सगळे बंधन आहे. म्हणून निर्बंधनलाही बंधनमध्ये बांधून घ्यावे लागते. निमित्त बनलेल्या विशेष आत्म्यांचा आदर करणे म्हणजे बाबांचा आदर करणे आणि बाबा याच्या बदल्यात मनापासून प्रेम करतात. फक्त एक आहोत, एकाचेच आहोत, एकरस स्थितीवाले आहोत, हाच सगळ्यांचा आवाज आहे. हेच वास्तविक श्रेष्ठ जीवन आहे. अशा आत्मा नेहमी बाप दादांच्या समीप आहेत. मुलं म्हणतात, वाह मेरा बाबा आणि वाह माझे श्रेष्ठ भाग्य. आणि बाबा म्हणतात, वाह माझे श्रेष्ठ मुलं. जो दुसऱ्यांना पुढे ठेवतो तो स्वतः पुढे असतो. ओम शांती.